मित्रांनो, सर्वप्रथम नमस्कार तुम्हा सर्वांना. व्हिडिओला थोडा लेट झाला, त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून क्षमस्व, माफी मागतो. पण मित्रांनो, काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्याला त्या त्या वेळेस ती गोष्ट बोलणं अनिवार्य असतं, परंतु काही वेळेस काही अडचणी असतात, सो त्याच्यामुळे ते बोलता येत नाही. मित्रांनो, आपण जो पहिल्यापासून एक विषय या युट्यूब चॅनलवरती चालवला होता, जो आपलं बोलके भावा म्हणून युट्यूब चॅनल आहे, की कृष्णा आंधळे ही एक व्यक्ती होती ज्या व्यक्तीनं संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये ते आरोपी म्हणून होता. पण तो एक दिवशी या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडला आणि तो एकमेव आरोपी होता की जो कुठल्याही तपास यंत्रणेच्या हाती लागला नाही. मग हा कृष्णा आंधळे गेला कुठे? त्याच्या अनेक सुरस कहाण्या आपण अनेक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळ्या विषयातून पाहत आलो, ऐकत आलो. संतोष देशमुखांचं खून प्रकरण तिथपर्यंतच चालवलं गेलं जिथपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना त्याच्यातून फायदा होता. ना आता त्याच्याबद्दल देशमुख क्षीरसागर बोलतायत, संदीप क्षीरसागर, ना बजरंग सोनवणे बोलतायत, ना सुरेश धस बोलतायत, ना धनंजय मुंडे कुठल्या प्रकारे त्याच्याविषयी बाहेर वाच्यता करतायत. ते प्रकरण तिथपर्यंतच चाललं. आत्ता लाईव्हला किंवा आत्ताच्या वेळेस त्या प्रकरणामध्ये नक्की काय गोष्टी, ते प्रकरण नक्की कुठपर्यंत गेलेले आहे आणि त्या प्रकरणाची काय चौकशी चाललेली आहे, आरोपींना खरोखर फाशी होणार आहे का, हे फक्त नकली समोर दाखवलं गेलं आपल्या तिथपर्यंतच खरंय. सध्या तिथं काय चाललंय, एक रणजित कासले नावाचा एक तिथला PSI होता, तो सुद्धा या प्रकरणामध्ये त्यांनी सुद्धा इन्व्हॉल्युशन केलं, बऱ्याच गोष्टी समोर आणण्याचा प्रयत्न केला, परंतु सिस्टीम समोर कोणीही टिकत नाही. असे किती रणजित कासले सारखे आले गेले, पण सिस्टीम जो चालवतो, जो राज्याचा मुख्यमंत्री असतो, गृहमंत्री असतो, त्याच्या भोवती हे सगळं कडं फिरत असतं आणि त्याच्यामुळे इथे कितीही प्रामाणिक लोक उभी राहिली तरी काही फायदा होत नाही. शेवटी त्यांना एक तर त्यांची बदल्या व्हाव्या लागतात, कुठेतरी लांबला टाकणार जिथं खूप प्रॉब्लेम्स आहेत, जिथं खूप गडचिरोली अशा ठिकाणी. नाहीतर दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या बाबतीत जे पण काय होणार आहे ते ऑन रेकॉर्ड होत असतं. ऑन रेकॉर्ड नाही, सॉरी, ऑफ रेकॉर्ड होत असतं. त्याच्यामुळं संतोष देशमुखांच्या हत्याकांडाचा जोपर्यंत या राजकीय पुढाऱ्यांना फायदा होता तोपर्यंतच्या राजकीय पुढाऱ्यांनी याच्याबद्दल बोलणी चालू केली. दरम्यानच्या काळामध्ये प्रत्येक पुढारी जो आमदार आहे, खासदार आहे तिथला, तो खूप त्वेषाने बोलत होता, ह्यांना फाशी झाली पाहिजे, कृष्णा आंधळे सापडला पाहिजे. पण आज मी तिला कुठलाही पुढारी, कुठलाही राजकीय पक्षाचा पुढारी कुठेही बोलत नाही की कृष्णा आंधळेचं नक्की झालंय काय. कृष्णा आंधळे खरोखर तर मेलेलाच आहे. म्हणजे तो काही मोठा संत महात्मा नव्हता की त्याच्याबद्दल मनामध्ये थोडंसं असं वाटेल की यायला तो जगाय पाहिजे होता. तो एक गुंड होता, गुंड प्रवृत्तीचा माणूस होता, गुंडगिरी करणाऱ्या टोळ्यांच्यात तो राहत होता. त्याने जे आतापर्यंत केले ते सगळं फिसकटलेलंच होतं त्याचं. त्याच्यामुळे तो वाचावा अशी मला नाही वाटत कोणाची इच्छा होती. पण शेवटी जे पण काय व्हायचं ते कायद्याच्या कचाट्यात झालं असतं तर खूप भारी वाटलं असतं. आता मागं बीडमध्ये 2-4 ठिकाणी काही मृतदेह सापडले. काही म्हणजे बीडमध्येच नाही, संपूर्ण महाराष्ट्रातच ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. परंतु अनेक वेळा काय होतं की त्या मृतदेहाची अशी विटंबना, अशी हेटाळणी केलेली असते, त्याच्या चेहऱ्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे घाव असतात. सो ते कोण आहे व्यक्ती हे समजून येत नाही. त्याच्यामुळं ती व्यक्ती कृष्णा आंधळेच होता का अजून दुसरा कोणी होता किंवा कृष्णा आंधळेचं नक्की झालंय काय, हा प्रश्न आजही अनुत्तरितच आहे मित्रांनो. पण असं आता डिक्लेअर करायला हरकत नसावी की कृष्णा आंधळेचा मृत्यू झालेला आहे, त्याचा मृतदेह सुद्धा सापडलेला आहे. परंतु आता क्लेरिफिकेशन मध्ये आणि ज्या गोष्टींमध्ये मुळात जोपर्यंत ही मधली सिस्टीम काम करणारी असते ना, यांना रेटा नसतो ना पाठीमागून, तोपर्यंत ही लोकं कामं करत नाहीत. म्हणजे कामं करत नाही याचा अर्थ असं त्यांचा त्यांचा दोष नसतो याच्यामध्ये. प्रॉब्लेम असा असतो की त्यांच्याकडं तर मनुष्यबळ खूप कमी असतं, मॅन पॉवर कमी असते आणि बाकीची लपडीच त्यांच्या मागे खूप असतात. सो त्याच्यामुळं त्यातून वेळ काढत काढत ह्या गोष्टी करायच्या असतात. आणि ते देशमुखांचं घडलं असंच एखादं मोठं प्रकरण घडलं जे खूप हायलाईट होऊ शकतं, ज्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरू शकतो, सर्वसामान्य माणूस जागा होऊ शकतो, तर आणि तरच या सगळ्या गोष्टी ते पुढे घेऊन येतात किंवा मांडतात. बाकी रेग्युलर ज्या घटना घडणाऱ्या असतात त्या तिथल्या इथेच मिटवल्या जातात. चार पैसे घे, चार पैसे दे, विषय मिटवून टाक, तुमच्या डोक्याला हेडाक नको आणि आमच्या डोक्याला हेडाक नको. त्याच्यामुळं कृष्णा आंधळेच्या बाबतीत जो काही निर्णय आतापर्यंत घेतला गेला, त्याला कसा पद्धतीने वाचवण्यात आला, कसा पद्धतीने त्याला मारण्यात आला, त्याच्या मारण्यात त्याला तो मेला तर कोणाला फायदा होणार होता आणि कोणाला तोटा होणार होता, ह्या सुद्धा गोष्टींवरती आपण बऱ्याचदा चर्चा केलेली आहे. आता कृष्णा आंधळे पुराण आपण जसं बाकीच्यांनी थांबवलं तसं आपण सुद्धा थांबवतोय, परंतु या प्रकरणाविषयी आपण पहिल्यापासूनच इत्यंभूत माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करत आलोय. इथून पुढे सुद्धा कृष्णा आंधळे असेल किंवा अजून कुठल्याही प्रकारे त्या घटनेतल्या आरोपींबद्दल काही माहिती मिळाली तर मी ती 100% तुमच्यापर्यंत पोहोचवील. शेवटी सांगतो एकच मित्रांनो की ज्या पद्धतीनं कृष्णा आंधळेचा वापर केला, जेव्हा संपलं, तुम्ही वेब सिरीज पाहत असाल, वेब सिरीज मध्ये असतं बघा, उपयोग आहे तोपर्यंत त्या व्यक्तीला जवळ ठेवायचा, त्याचा उपयोग संपला की त्याला उडवायचा आणि त्याचं अस्तित्व संपवून टाकायचं. असंच काही ते या कृष्णाबाबत झालेलं आहे. तुमचे काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.